हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालचा व्हिडिओ भरभरून प्रेम दिलं, भरभरून कमेंटसुद्धा करण्यात आल्या, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी आहे. हा दिवस सकाळचा होता. शक्यतो घरामध्ये लागणारं जेवढं काही दूध असू दे, ताक असू दे, हे सगळं जे आहे ते आदल्या दिवशी संध्याकाळी जास्तीत जास्त आणलं जातं. ताक एक वेळ ठीक आहे, पण दूध तरी आणलं जातं. कारण का संध्याकाळी मी काय करते, पूर्ण तापवते, थंड झालं की फ्रीजला ठेवून देते, सकाळपर्यंत भाकरीवाणी साय जी आहे ती येते. पण कधी कधी काही गोष्टी अशा होतात की नियोजन असलं तरी पण ते थोडंसं आपल्याकडून राहून जातं. त्यामुळे मग सकाळी आता आणली, स्वच्छ पिशव्या धुतल्या, त्याच्यानंतर दूध तापत ठेवलं, बटाटी जी आहे ती उकडून घेतली, मला बनवायची होती भाजी आणि थोडीशी एक्स्ट्रा घेतली कारण पराठे जर बनवायचे झाले तर. आपली जी डॉगीची पिल्ली आहेत ना त्यांच्यासाठी आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा तरी ना त्यांना उकडलेली अंडी मी घालत आहे. कशासाठी? कारण आता इथून पुढं आपण कुठं जिथं द्यायचं आहे, आता काय काय आहे पुढच्या पुढं स्वामींची मर्जी, पण मला असं वाटतं की आपल्यापाशी ते खाऊन पिऊन जातील, तिथं मिळतं न मिळतं, त्यांना पेडिगिरी घातली जाईल किंवा भाकरी घातली जाईल, काय असेल ते असेल, पण अंडी मिळणार नाहीत ह्या हिशोबानं म्हणलं चला आठवड्यातून दोन वेळा तरी घालूया.
लिक्विड जे आहेत ना ही सगळे वर घेऊन जायचेत. पलीकडचं मोठं लिक्विड, पलीकडचं, हा ते ते आरू ये बाळा, उचला. हा वरती कुठे न्यायचं? वरती बेडवर नेऊन ठेवायचं. हा कशी लेकरं काम ऐकते ते बघा. ते साबण पण पलीकडचं, हे सगळे डबे ते तेवढे ठेव, ते ठेव खाली. हा ते ठेव खाली, ते घेऊन जा. हार्पिक आहे ना सगळी क्लीनर, हा ते पण घे. ते नाही, ते नाही, तिथलं आहे, खालचं आहे, ने जा. पळा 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 पळा.
डीमार्टमधून येताना ब्राऊन ब्रेड जो आहे तो आणलेला होता, पण तुम्हाला खरं सांगू, आपल्या त्या व्हाईट ब्रेडची सवय झालेली आहे ना, हा कोणालाच जास्त चवीला लागला नाही. पण हेल्थला बघायला गेलं आणि जर ब्रेड खायचा असेल तर असं म्हणतात की व्हाईट ब्रेड जो असतो तो मैद्याचा असतो आणि हा जो आहे तो आपल्या गव्हाच्या पिठापासून बनलेला असतो, त्यामुळे शक्यतो हा खावा असं म्हणतात. पण शेवटी म्हणतात ना की जिभेचं काय करायचं.
Good boy. आत्याला असंच काम करू लागायचं आणि असंच खात राहायचं. चांगलं लागतंय का बघ? ब्रेड हा चवीला आहे का बघ? चवीला आहे?
बटाटे जे आहेत ते उकडून घेतल्यानंतर सोलून घेतले, जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण एवढं सगळं टाकून ग्रेव्ही जी आहे ती व्यवस्थित भाजून घेतली. त्याच्यानंतर आपले ठरलेले मसाले, कोथिंबीरीचा दुष्काळच असतो, मी तर म्हणेन ना आठवड्यातले आठ दिवस फक्त असेल कोथिंबीर, बाकीच्या दिवशी दुष्काळ असतो. तुम्ही म्हणता बऱ्याच वेळा लाव लाव. आता सध्या ना गार्डनिंगचं काम बाजूला ठेवलेलं आहे, आता सध्या तर काही उपयोग नाही आहे. जेव्हा वरची जत्रा खाली येईल ना तेव्हा मग आपण पुन्हा एकदा भाज्या वगैरे जे काय असेल ते पुन्हा पुढच्या पुढं करूया. आणि हो, आता परवा दादांनी लावलेल्या भाज्या ज्या आहेत त्या खूप छान आले. तुम्हाला दाखवायचं दाखवायचं म्हणले राहून गेलेलं आहे, दाखवेन मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. बटाटा कधी पण ना अशा भाजीमध्ये कुस्करून घालायचा, त्यावेळेला काय होतं की एक मिळून येणं म्हणतात ना आमटी. कधी कधी आपल्याला असा वैताग येतो ना की एक भाजी बास, अन म्हणजे आमटी वेगळी नको, सुकं वेगळं नको, माझं होतं कधी कधी. त्यावेळेला मी आपली एक सिंगल बनवते जी भाताबरोबर पण चालते, भाकरी असू दे चपाती असू दे सगळ्याबरोबर चालून जाते. असंही झालेलं आहे. पोरानं सांगितलेलं जेवढा काय बाजार आहे बाहेर काढा, कारण मला तुम्हाला दाखवायचं होता तिथनं पुढं. मग आता बघूया हे कधी लावायचं होतंय ते.
बघ रे काय म्हणतात, तुमची तुमची आत्या घेऊन जावा म्हणतात.
आणि मी काय म्हणतोय, येत आहे तुम्हाला येत नाही आत्या.
हा हो, बिस्किट खा पहिला नीट.
आणि मालिश का लावायची?
आयुष्य आपलं घाटके घराणं चांगलं आहे का नाही? मोठं आहे का नाही?
तिकडे बघा, तिकडे मोठा लाट शिवाजी महाराज.
सगळी
खुळी आहे ती.
खुळे आहे ती म्हणतात आपल्यात.
नाही नाही
काच फुटीला आयुष्य तशी आपल्यात सगळी खुळे आहेत वे रे.
नाही.
मग शाने आहेत का नाही?
तुझा पप्पा तसाच, अंकल तसाच, तुझा बाबा तसाच, तुझी आत्या तशीच, तुम्ही पण तशी.
तुम्ही काय तुम्ही काय सगळे हुशार आहे तुम्ही याला.
आपल्यात घाटक्यांच्यात कोण शान आहे सगळ्यात शान?
आंटी आंटी सगळे
आंटी
ती लई शाणी,
आहेत, सगळे
काय म्हणला?
ती लई शाणी आहे म्हणजे.
सगळे
सगळे आहेत, पण कोणतरी एक सांगायचं, एकाचं नाव सांगायचं.
आत्या.
आत्या हुशार आहे.
काका
बर, आपल्या घाटक्यांच्यात सगळ्यात येडं कोण आहे? एकच नाव सांगायचं.
मामा
अरे आपल्या घाटक्यांच्यात म्हणलंय मी, आपल्या घरात रे.
पप्पा.
पप्पा.
अरे आत्याच्या घरात.
आयुष, आरुष, हार्दिक, आर्यन, दिदी, तुमच्या पाच जणांमध्ये सगळ्यात हुशार शहाणं कोण आहे?
भैया एकाच्या दीदी.
एकच नाव सांगायचं. कोण? तू?
दीदी दीदी आत्या दीदी आणि भैया.
दीदी कसं काय? बर, आणि तुमच्या पाच जणांमध्ये सगळ्यात येडं कोण आहे?
ये आत्या मला मारतोय हार्दिक चावतोय.
हार्दिक. बर बर, आत्या, पप्पा आणि अंकल ह्या तिघांमध्ये सगळ्यात शहाणं कोण आहे?
पप्पानी आत्मा
मी. आणि सगळ्यात येडं कोण आहे या तिघात?
मामाने पप्पाने.
पप्पा. अरे काय <laughs> पप्पानं काय केलंय?
मामाने पप्पा.
आमच्या घाटक्यांचा उद्धार करत होता ना तुम्ही लय. काय नावं ठेवून ठेवून ठेवून
यातच हुशार आहे. दुसऱ्याला तर बाद बनवू नाही,
हा
एवढ्यातच हुशार आहे.
तर चला, मी सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. टायमिंग साडेपाच वाजलेले आहेत. आज सोमवार असून सुद्धा नवरा माझा कामावर. आता मी असंच म्हणणार, नवरा माझा कामावर. काय सांगू तुम्हाला, मी आजच्या कमेंट वाचत होते. ठीक आहे बाबा, म्हणजे काही ताई चेष्टात म्हणतात की बाबा ताई तू तूच स्वतः दादाला किती वेळा दादा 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 म्हणते. तर हो, बऱ्याच वेळेला मी दादा म्हणूनच हाक मारायला लागले. तुमचा दादा म्हणते, तुमचे दादा म्हणते. मी का म्हणते, कारण खूप साऱ्या म्हणजे बहिणी आहेत की त्यांना भाऊ मानतात. खूप साऱ्या जणी अक्षरशः जीव ओवाळून टाकतात. कोणी त्यांना मुलाच्या नात्यानं बघतं, कोणी बहिणीच्या, कोणी दाजीच्या, खूप वेगवेगळे किरदार आहेत. पण जास्तीत जास्त बऱ्याच ताई त्यांना एक भाऊ म्हणून अभिमानानं बोलतात, कारण त्यांच्या कमेंटच असतात दादा ताई दादा ताई अशा कमेंट असतात. आता ज्या वेळेला तुमचे दादा बोलतात त्यावेळेला काय म्हणतात, तुमची ताई म्हणतात, बरोबर आहे, तुमची ताई म्हणतात. मग मी काय दादाची बहीण झाली का? ते एक बोलण्याची पद्धत असते आणि मला छान वाटतं आहो म्हणणं किंवा माझा नवरा म्हणणं, यापेक्षा मला त्या गोष्टी चांगल्या वाटतात बोलायला. म्हणून काम आहे, टेकीटच्या जवळच एक भेटायचं आहे, महत्वाच्या म्हणजे कामासंदर्भात चर्चा करायची आहे. तिथनं जरा टेकीटमध्ये पण जाणार आहे, कारण तेलाचा डबा रात्री आम्हाला जमलाच नाही आणायचा, तर तेलाचा डबा आणायचा आहे.
हम्म.
हिच्या एक दोन वस्तू आणायच्या आहेत आणि माझ्या ढिगभर वस्तू आहेत की काय काय दाखवेन, गरज आहे म्हणून घेत आहे. <laughs> मला आज कमेंट आहेत दादावरनं, तुम्हाला काय वाटतंय, मी काय चेंज करणं गरजेचं आहे माझ्या बोलण्यामध्ये का?
काय नाही, तू बोलते ते रेग्युलर व्यवस्थित बोलते.
जर कोणाचं हम्म
तर जर सांगायला गेलं तर एक आपुलकीचं नातं तर आज आपल्या सगळ्यांच्यात आहे, आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत.
हम्म हम्म
त्यामुळे तू तुमचा दादा, तुमचे दादा, ह्या ज्या काही गोष्टी आहे ना, ते बोलणं योग्य आहे.
हम्म मी तुमचं नाव घेऊन हाक मारू, काय म्हणू?
नितीन
नाही बाबा, मला येत नाही ते. काय काय काय
हो का? येतात ये.
सगळी जळक्या वृत्तीची आहे ते.
शेरू जेव्हा गाडीवर बसला पॅन्थरचा दंगा, आणि पॅन्थर जेव्हा ओरडत होता शेरूला काय खटकलं काय माहीत, शेरू उतरून गेला. बघा पटवून घेत नाही पण चावत पण नाही बरं का.
ये इकडं, ये ये इकडं. पप्पाच्या पुढे ठेव बाबा,
चल चल,
बसव बघ पुढं पुढं बसव.
पुढं बसत नाही का, मागे बाहेर बसावे.
ए बसते का उड्या माराय बघायला लागलाय. हा ये लवकर शेरू, बसला पॅन्थर, ये.
महत्त्वाचं जे काम होतं, पुढची बोलणी चर्चा वगैरे करायचं जसं तुम्हाला म्हटलं, त्यासाठी बाहेर पडलो, ते काम केलं आणि मग आलेलो होतो टेकिट, कारण ते ते जवळ अंतर होतं. आणि कधी कधी असं होतं की आपण एक काम करायला गेलो की दोन कामं करून येतो ना, तशा प्रकारे. त्यामुळे मी आधीच ठरवते की आपल्याला इथं जायचं ना, मग तिथं कडेला कुठलं आपलं काम होऊ शकतं जे करायचं आहे वगैरे. हे कालच डीमार्टमधूनच करणार होते, तुमच्या कमेंट येतील आणि पुन्हा. पण डीमार्टमधून काय झालं की आम्हाला तेवढं येत म्हणजे आणता आलं नाही सगळं. म्हणजे घेतलं असतं तर कमीत कमी अजून एक पिशवी वाढली असती. टू व्हीलरवर यायचं म्हणजे ती एक गोंधळच आहे, आहे तो बाजार आणि वरनं ते सगळं. म्हणून मग तुमचे दादा काय म्हणले, आपल्या इथं तिकीटमध्ये जे काय उरलं सुरलं असेल ते तिकडं घे, अन्यथा ह्या सगळ्या गोष्टी डीमार्टला खूप छान आणि चांगल्या मिळाल्या असत्या, व्हरायटी पण चांगल्या मिळाल्या असत्या. प्रॉब्लेम तोच होता की घेऊन यायचा प्रॉब्लेम होता.
हे कशासाठी हो?
पाण्याची बॉटल
ही काय पण कसलं निघायला लागले का बाई सध्या?
काल ना मला कमेंट होती की ताई तू कोकमचा जो काही ब्रँड दाखवला ना तो ब्रँड माझ्या घरचा माझा ब्रँड आहे. खूप छान वाटलं त्या ताईंची कमेंट म्हणजे वाचून, त्यांना पण छान वाटलं असेल आणि मला पण छान वाटलं. कारण कसं असतं की आपला ब्रँड वापरतात आणि आप दिसतोय हा त्यांना छान वाटला आणि मला वाटलं की अरे आपल्याला बघणाऱ्या ताई त्यांचा हा ब्रँड आहे. असो, हे एक मी तुम्हाला शेअर केलं तेवढ्यासाठी.
येते
जे काही ही चॉईस होती दादा करत होते, माझं काही तिसरंच सुरू होतं, कारण दादाचं माझं चॉईसमध्ये पटत नाही. दादानी बघा आता इथं बघा आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला बी दिसतंय वेगळंच, किती घेतले किती काढले, म्हणजे त्यांना जो पण पटत नाही ना तो पण ते काढणं आणि घेणं सुरूच.
ते बसणार नाही आपल्याला. आडवं लावलं असतं ना
आ, ते आ, येणार तोंडावर येणार
तोंडावर आणि बाहेर येणार.
कोपऱ्याला जास्त क्वांटिटीमध्ये. पानतुडे काय कुठे तू कुठे चाललीस? ये लवकर.
आज माझी बाग.
ओ वो वो काय नवीन पिशवी मी आलेले आहे, पटकन दाखवते काय काय आणलेलं आहे. खराटा, दार झाडाला खराटा नाही, प्लास्टिकचा जो बाथरूममधला खराटा काढून मी नेले तर माझा इथं खराटा होता, कुणी नेलाय काय माहित, खराटाच नाहीये दारात बाहेर ठेवलेला, सगळं काय नेलं नाही नेलं खराटा, बाकी बादल्या कुंड्या एवढं पडलेलं असतं ते कोणी उचललं नाही, खराटा उचललाय असो. तर हे एक आहे माझ्या मते, हा कितीला याच्यावर शहात्तर आहे, पण तिकीट प्राईस आम्हाला चाळीस रुपयाला बसलेला आहे. कमेंट येतील प्लास्टिक वापरू नको ताई, तर प्लास्टिक स्टोरेजसाठी पाहिजे. मी प्लास्टिक कुठल्याही खाण्याच्या गोष्टीसाठी वापरत नाही, स्टोरेजसाठी प्लास्टिकच वापरावं लागतं. काच मी वापरू शकत नाही, कारण काचेच आणि माझं छत्तीसचा आकडा आहे, चिनी मातीचं त्याच्यावरचं आहे आणि हे स्टोरेजसाठी आहे आणि बघून घेतलेलं आहे. असो, ही सत्तर रुपयाला आम्हाला एक पडलेली आहे. आता हे सगळं धुवून स्वच्छ करून मग हे वापरावं लागणार. अरू हिदर बाळा, तीन आहेत मोठ्या, आणि छोटे आणलेले आहेत तीन, त्यातले आहेत. हे पण मी स्टोरेजसाठीच घेतलेले आहेत. काय स्टोरेज, कुठल्या स्टोरेजसाठी काय ते मी सांगेन तुम्हाला. तर हे नव्याण्णवला चार मिळाले, सोबत हे पण नव्याण्णवला चार आहेत आत. हे बघा, एक दोन तीन आणि चार. नाही घेतलाय कारण दादा मिसळ मिसळ वगैरे केल्यावर फरसाणा लागतो म्हणून. फर पासष्ट रुपयाला.
रमाकांत शिंदेच घेत आहे. रमाकांत शिंदे, नितीन शिंदे.
डेटॉल तुरटी आहे आणि हा पापडखार आहे. इथं मला ही सोनांबरी पितांबरी मिळाली म्हणून मी घेतले. तुझ्या दादा लागले ओरडायला, नुसत्या पितांबरी खरेदी करत सुटले. बघायचं आहे मला नवीन नवीन काय असतं ते मी बघत असते, कारण का आपल्याला कळतं की चांगलं आहे न आहे. सोबत भगर विसरलेली कालच्या किराणामध्ये, हे पण मगजच्या बिया पण विसरलेल्या. खडी साखर मी जास्तीत जास्त देवाला नैवेद्य याचंच दाखवते. पिस्ता, धन धन पण विसरलेली त्यामुळं. तर नऊ वाजलेले आहेत. पहिला आपल्या पिल्ल्यांच्या सगळ्यांच्या भाकरी ज्या आहेत त्या करून घेतल्या. आता घालूया जेवायला. हे बघा वेटिंग लिस्ट. काल रात्री पण वेळ झाला तर आज वेळ व्हायला नको म्हणून पहिला केले. असो ओ तुम्ही घालणार, मी भिजवून देते. दादाचा असा कडक नियम आहे ना, मी फॉलो करते.
तू ना माझी बायको सारखी कोण आहे का इथं?
हा
सगळं नियम फॉलो करणारी. हा, असं वायपट काहीच करत नाही. खोलीत गेली की लाईट लावते, खोलीतनं बाहेर येताना बंद करते.
हा
कधीच लाईट चालू दिसणार नाही तुम्हाला.
हा हा हा.
हा काय फक्त नवऱ्याला का नाही काय कोकलाव तेवढं लागतं, या लाईटी कुणी लावल्या, बरोबर ना? हा हे
आता कसा आवाज वाटला इथं लगेच आवाज वाटतो तक्रारीला, मला घ्यायचंच नाही.
वाटणार की मग. अरे खरं ते खरं बोलायला का काय कुणाची बाजू घेते काय?
चलो अशा वेळेला दादाचा आवाज वाढतो.